ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. आजचा अनुभव खूप सुंदर. करुणा बामणे म्हणून आहेत ह्याच्यामधून, कौलापूरमधून. कौलापूर वेगळं, कोल्हापूर वेगळं. तर कौलापूरमधून हा अनुभव आहे. ते सांगलीकडे आहे कौलापूर आणि कोल्हापूर हा भाग वेगळा आहे, तो मोठा आहे. तर करुणाताई म्हणतात की गेली 14 वर्ष झाले मी आईंच्या मार्गात आहे. हां, सॉरी, मला हे सांगायचं आहे, आज आहे 31 डिसेंबर, उद्या 1 जानेवारी, नवीन वर्षाची सुरुवात होते आणि हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आरोग्यदायी, सुखदायी, मंगलदायी जावो ही आईंच्या चरणी प्रार्थना आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, वर्षाच्या पहिल्या गुरुवारी मी तो नंबर चालू करणार आहे, जो नंबर मी तुम्हाला अनुभव शेअर करण्यासाठी दिलेला आहे, तर तो नंबर मी चालू करणार आहे. तुम्हाला कुणाला जर अनुभव शेअर करायचे असतील तर 2 ते 3 या वेळेत कृपया तुम्ही अनुभव शेअर करा प्लीज. का का सांगू का, तुम्ही फोन केला इतर वेळेला आणि मला तो उचलता आला नाही तर मला पण ते बेकार वाटते. तर 2 ते 3 या वेळेत कुणाला शेअर करायचे असतील तर करा. आणि तो उद्या म्हणजे गुरुवारपासून, उद्या नाही, उद्या बुधवार आहे आणि हा अनुभव बुधवारी येईल मला वाटतं, का तर आज वेगळा अनुभव येईल. तर दोन अनुभव एका टाईमला नाही शेअर करणार, तर मी हा बुधवारी येईल आणि गुरुवारी तो नंबर चालू करेन. आणि का तर व्हिडिओ पण आता 1-2 राहिलेले आहेत. आणखी दुसरी एक गोष्ट, हां, नवीन चॅनलच्या ज्या लिंक दिलेल्या आहेत, म्हणजे जे दुसरे चॅनल आहेत त्यांच्या लिंक जे डिस्क्रिप्शनमध्ये देते ते बघा तुम्ही. आणि त्या चॅनलवरती पण रेग्युलर व्हिडिओ अपलोड होतील जानेवारीमध्ये आता. तर त्या चॅनलवर पण बघा व्हिडिओ. व्हिडिओ आवडले तर तिथं पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अनुभवाकडे येते. अनुभवामध्ये सगळ्यात महत्त्वाचा हा भाग आहे की खेड्यात जे आपण जीवन जगत असतोय ते त्याच्यामध्ये आणि शहरातल्या जीवनामध्ये खूप सारी तफावत असते. म्हणजे आता आमचा सांगलीकडचा भाग वगैरे थोडासा हा म्हणजे खेडं म्हटलं तरीसुद्धा चालेल, का तर खूप जास्त आहेत म्हणजे सुधारणा झालेली आहे, सगळं आहे, पण तरीसुद्धा आणि त्याच्यामुळं विचारसरणींमध्ये सुद्धा फरक असतोय. तर बऱ्याच म्हणजे मागच्या आधीच्या व्हिडिओवर अशा कमेंट आलेल्या होत्या, 1-2, खूप जास्त नाही, 1-2 कमेंट आलेल्या होत्या की एवढंच आहे तर मग घरात का बसतात, मंदिरात का जात नाही? तर असं नाही आहे. प्रत्येकाला तशी घरातून मुभा असेल असं नाही आहे. आणि ही गोष्ट खरी आहे की मंदिरात केलेली सेवा किंवा उपासना ही आपल्या घरी केलेल्या सेवेपेक्षा खूप उच्चपटीची असतात. मंदिरात केलेलं भजन हे खूप जास्त उच्चपटीचं असतं, त्याचा खूप जास्त पुण्याईचा साठा असतोय. मंदिरात केलेली सेवा घरातल्या सेवेपेक्षा किंवा उपासनेपेक्षा दसपटीनं श्रेष्ठ आहे, ही गोष्ट खरी आहे. पण प्रत्येक घरात तसं वातावरण नसतंय, जेणेकरून की प्रत्येक वेळेला महिला जास्त करून मोस्टली त्या मंदिरात जाऊ शकतील. तर असं कुणाला असं म्हणू नका, का तर कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाच्या घरचे सिच्युएशन प्रत्येकाला माहिती असतात आणि कोण कोण ॲक्सेप्ट करते, कोण कोण ॲक्सेप्ट करत नाही. तर असाच अनुभव कैसा आहे हा, त्यामुळं मग मी का तर मागच्या आत्ताच्या लेटेस्ट जे व्हिडिओ आहेत त्याच्यावरती नाही, पण मागच्या व्हिडिओंवर तशा कमेंट आलेल्या होत्या आणि त्या ताईंच्या घरची परिस्थिती आपण नाही जाणू शकत, तर तसं प्लीज कुणाला बोलू नका. तर अनुभवाकडे येते. तर ताई म्हणतात की गेली 13-14 वर्ष झाले मी आईंच्या मार्गामध्ये आहे. ज्या वेळेला मी जतमध्ये होते, जत त्यांचं माहेर आहे, जतमध्ये मी ज्या वेळेला होते तर त्यावेळेला आईवडिलांनी न बघता म्हणजे काय त्यांनी विचार नाही केला थोडासा आणि माझं लग्न लावलं. पण हा खूप मोठा म्हणजे बदल होता माझ्या आयुष्यातला. म्हणतात की मुलीच्या आयुष्यात बदल होतात, पण हा माझ्या आयुष्यातला इतका मोठा बदल होता की सगळंच लाईफ चेंज होऊन गेले, सगळंच लाईफ. मला उंबऱ्याच्या बाहेर जाण्याची आजही तशी गोष्ट आहे म्हणतात की उंबऱ्याच्या बाहेर जाण्याची सत्ता नाही आहे. पण सगळ्यात मेन महत्त्वाची एक गोष्ट आहे जी खूप वर्षापासून माझ्या मनात होती, ती मात्र व्यवस्थित झालेली आहे. म्हणतात की ज्या वेळेला मी आईंच्या मार्गामध्ये आले त्यावेळेला मला असं वाटायचं की ही जी उपासना आहे किंवा ही जी सेवा आहे ही अखंड माझ्याकडून घडावी, कायमस्वरूपी माझ्याकडून ही सेवा घडावी. लग्न झाल्यानंतर सेवा करण्याची हेच नव्हती म्हणतात, मुभा नव्हती घरामध्ये. आणि तसं थोडंफार वातावरण खूप स्ट्रिक्ट होतं, सासूबाई कडक होत्या आणि आमच्या घरामध्ये फक्त हे करतात म्हणतात, काय म्हणतोय आपण, ज्योतिबा, कोल्हापूरचे ज्योतिबा जे दैवत आहे ते आमच्या घरामध्ये आहे म्हणतात. आणि त्यामुळं ते सोडून बाकी काही आमच्या घरामध्ये अलाउड नाही.
आत्ता माझं फक्त त्यावेळेला हेच मत होतं की आईंचा फोटो एखादा असावा घरामध्ये आणि मी ती उपासना करावी. लग्नानंतर ती गोष्ट सुटली म्हणतात आणि मग मी चोरून करायला लागले. तर असं पण घर नव्हतं आमचं की प्रायव्हसी कुठंतरी मिळेल आणि कुठंतरी मी एकटी बसून करायला लागले आणि ते कुणाच्या दृष्टीस नाही आलं, असं नव्हतं म्हणतात. घर माझं हे होतं, छोटं होतं आणि सगळे इकडून तिकडून घरभर फिरणारी लोकं, त्यामुळं उपासना ही गोष्ट माझ्याकडनं घडणं शक्य नव्हतं. तर त्यातनं पण मी काय करायची, ज्या वेळेला स्वयंपाक वगैरे करायची तर त्यावेळेला मी मनातल्या मनात नामस्मरण करायची आणि जी पण भजनं आहेत वारांची, तर त्यातली जितकी होता होतील तेवढी मी भजनं म्हणायची मनातल्या मनात. आणि त्यामुळे मी जास्त बोलू शकायचे नाही स्वयंपाक करताना. तर ह्या गोष्टींचा माझ्या सासूबाईंना प्रचंड राग यायचा म्हणतात त्या. असं व्हायचं की मी भजन म्हणत असायचे आणि त्यासारखं स्वयंपाकघरात येणं जाणं येणं जाणं करायच्या आणि त्या काय म्हणत असल्या, काहीतरी सांगत असल्या, हां मी नुसतं हां हां नाही हं, हं असं करून त्यांना आन्सर द्यायची, म्हणजे उत्तर द्यायची. आणि त्यावेळेला त्यांना राग यायचा की ही बोलत का नाही. त्यांना असं वाटायचं की ही स्वयंपाक करते, ही रागात स्वयंपाक करते असं वाटायचं. आणि त्याच्यावरनं बऱ्याच वेळेला त्यांनी माझ्या मिस्टरांना सांगितलं, त्याच्यानंतर सासऱ्यांना सांगितलं, दिराला बोलल्या आणि ते लोक मला बोलायचे की मला म्हणजे सासरे किंवा माझे दीर वगैरे टोमणे मारायचे. माझे मिस्टर 2-3 वेळा मला चिडून बोलले की काय गं तुला आई विचारत असते, काहीतरी सांगत असते, तर तू उत्तर का देत नाहीस किंवा तुला बोलायला काय तोंड नाही आहे का वगैरे असं ते मला बोलले. तर मी त्यांना सांगू शकत नव्हते की मी मनातल्या मनात भजन करत असते का, तर त्या गोष्टींचा फार मोठा उहापोह केला असता घरामध्ये. तर मी बोलायची नाही म्हणलं. त्या ताई म्हणतात मी बोलायची नाही घरामध्ये. तर नाही हो, माझं लक्ष नसतंय स्वयंपाक करताना, काहीतरी कमी जास्त पडेल म्हणून मी हे करत नाही. ह्या गोष्टी उडवाउडवीची उत्तरं होती हे त्यांनी पण ओळखलेलं होतं, पण त्यांचा गैरसमज जास्त वाढत गेला की हिला काम करावं लागतंय म्हणून ही अशी करते. आणि मी काम करत असतानाच मी काही जे नामस्मरण भजन वगैरे माझं व्हायचं ते होत होतं. का तर इतर वेळी आपण ह्या गोष्टी करू शकत नाही हे मला माहिती होतं. समजा असं कधीच नव्हतं, फक्त झोपण्याची वेळ सोडून इतर वेळी मला प्रायव्हसी ही गोष्ट मला माहीत नव्हती म्हणतात.
तसं नव्हतंच, आमच्या घरातच वातावरण तसं नव्हतं आणि त्यामुळं खूप सारे प्रॉब्लेमना मला फेस करावं लागलं. मी रोज रडायची म्हणतात आणि तेही बाथरूममध्ये जाऊन रडणार म्हणतात मी, की आई काय हे असं. आणि आईवडिलांनी तरी निदान हे तरी गोष्ट हे करायची की माझी मुलगी असं असं करते देवाचं, तर तिला करू द्या, ह्या ह्या गुरूंचं करते. आईवडिलांना काय ते हेच नव्हतं आणि मुलगी आपली द्यायची आहे, कुठंतरी ढकलायची आहे, त्यांनी ढकलली. तर घरचं चांगलं होतं म्हणतात, शेती वगैरे आहे चांगली आमची, मिस्टर पण चांगल्या ह्याच्यामध्ये होते, इकडंच जॉबला आहेत म्हणतात ते सांगलीमध्ये. तर त्यांचं पण जॉब चांगला आहे, घरची शेती वगैरे भरपूर आहे. त्यामुळं काही जे माझे सासरे होते, सासरेसुद्धा सरकारी सर्व्हिस करत होते, रिटायर्ड झाले ते नंतर. आणि त्यामुळं घरचं काही असं पडण्यासारखं नाही आहे म्हणतात. पण ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या त्यावेळेला माझ्या माहेरपर्यंत भांडणं गेली. म्हणजे मुलगी तुमची बोलत नाही, घुम्यासारखी बसते, उत्तर देत नाही आणि त्यांना असं वाटायचं की ही गुरमी करते, ही मुलगी गुरमी करते असं त्यांना वाटायचं म्हणतात. तर आईनं मला 2-3 वेळा विचारली की फोनवर, त्यांच्यासमोरच आई मला फोनवर, का गं काय तसं काय करते? नाही, मी कामं करत असते आणि काहीतरी चुकेल हे होईल म्हणून मी बोलत नाही जास्त, त्यांना वेगळा अर्थ वाटतोय वगैरे. तर मिस्टरांनी फोन काढून घेतला आणि डायरेक्ट म्हटले, हिला असं जर वाटत असेल की काम करायचा त्रास पडतोय वगैरे तर तुम्ही घेऊन गेला तरी चालेल तिला, असं बोलले. आणि मग मला असं वाटायला लागलं की इथं मग ह्यांनी फक्त मला कामासाठी ह्या घरात आणले का, ह्या घरात फक्त कामासाठी आणले का मला, असं मला वाटायला लागलं. आणि मला प्रचंड राग आला म्हणला ह्या गोष्टीचा. मी बाथरूममध्ये जाऊन एवढी रडले आणि आईंना म्हणलं का म्हणजे एवढी परीक्षा कशासाठी घेताय आणि कशासाठी हे असे दिवस मला दाखवले की मला सेवासुद्धा करा, मी काही दुसऱ्या कुठल्या गोष्टींसाठी अपेक्षा नाही केली, पण सेवासुद्धा करताना मला जर समाधान नसेल, मनासारखं जर घर नसेल की जिथं मी तुमची सेवा करणं ह्या एका माफक गोष्टीसाठी मला जर हाल असते तर तुम्ही नाही आहे खरं तर, म्हणजे तुमच्यातच ताकद नाही आहे तर आमच्यात कुठून येणार आहे, असं मी आईंना बोलून गेले म्हणलं. आणि खूप रडले मी त्या दिवशी म्हणलं. आणि रडायचं ते सुद्धा म्हणजे चोरून रडणं हे ह्या गोष्टी किती भयानक आहेत ते एक लेडीज समजू शकते. तर म्हणतात हे असं झाल्यानंतर मी म्हटलं मी जाणार आहे माहेरी, होय मला इथं काम करायचा त्रास होतोय, मी माहेरी जाणार आहे. आणि असं म्हटल्यानंतर माझ्या मिस्टरांनी लगेच बॅग भरायला लावली म्हणला मला, तसं बॅग भरली मी आणि न विचार करता मी जतला निघून गेले. सगळी माझी बॅग भरली, सगळे माझे कपडे घेतले, जेवढे होते नव्हते तेवढे सगळे माझे कपडे घेतले आणि मी जतला निघून आले. घरी आल्यानंतर आईनं ज्या वेळेला मला, तर सगळ्या घरी हेच असतंय की बाई ॲडजस्ट कर, हेच मोस्टली शिकवलं जातं आहे. असं नाही कुणी शिकवत की काहीतरी खंबीरपणानं योग्य निर्णय घेतला पाहिजे, असं कुणी नाही हे करत. मोस्टली आईवडील ह्या दृष्टीनं हे करतात, त्यामुळं खूप जास्त मुलींना त्रास सहन करावा लागतो आहे. तर त्यांनी आईवडील म्हणायला लागले सगळ्या घरी हेच असते, आम्ही पण हेच काढले. आई सांगायला लागले आम्ही पण काढले हे, ह्या गोष्टीतूनच चांगलं होत असतंय, हे होत असतंय. मी म्हटलं मला नाही जमणार, मी तुला त्या दिवशी फोनवर वगैरे नाही बोलू शकले, पण मी भजन करत असते, मला त्या घरात भजन करायची सत्ता नाही आहे. त्यांच्या घरात वेगळे रूल आहेत, ज्या रूल्समध्ये कुठल्याही देवतेचं दुसऱ्या नाही आहे, तिथं फक्त ज्योतिबांना मानलं जातं आहे आणि तिथं फक्त तेच केलं जातं आहे आणि दुसरं काहीही माझं ऐकण्याच्या लेवलची ती लोकं नाही आहेत. आणि मला सेवा करायची आहे, मला आईंचं करायचं आहे, आईंना जर व्यवस्थित माझ्याकडून सेवा करून घ्यायची असेल, आई पण आहेत का नाहीत माहीत नाही, पण मला ते केल्यानंतर बरं वाटतंय, माझ्या मनाला एक समाधान वाटतंय, मला करायचं आहे आणि जर ते करू देणार असतील तर मी जाईन, नाहीतर नाही जाणार. आईला असं म्हटल्यावर आईला चक्कर यायला लागली. आई म्हटली ही पोरगी काय आता जातच नाही का काय, असं वाटायला लागलं आईला म्हटलं. आणि मग आई बोलली ठीक आहे, तू काय हे करू नको, मी बोलेन त्यांच्याशी की ती असं असं करते आईंचं आणि तिला करू द्या, मी बोलेन त्यांच्याशी. तर त्याच्यासाठी ती बोलत नसते, ती मनातल्या मनात करत असते भजन वगैरे, तर तिला हे करू द्या असं मी बोलेन म्हणल्या. मग हे तुम्ही या लग्नाच्या आधी का नाही बोलला, तर आता त्यांनी काहीतरी वेगळा गैरसमज केला तर. तर आई म्हणली मी सांगते, तू माझ्या शब्दांवर विश्वास ठेव. आणि आईनं खरंच फोन करून सांगितलं की अहो तिचं कसं आहे, ती आधीपासून करते ते आणि ती भजन केलं की तिला छान वाटते, ती करते आणि ती म्हणून हे करत नाही, म्हणजे तिला थोडासा वेळ नसतोय किंवा वेगळं बसून परत ती भजन करेल असं घरी आवडणार नाही म्हणून ती मनातल्या मनात करत असते आणि त्यात मग कॉन्सन्ट्रेशन हे होऊ नये, तिचं लक्ष विचलित होऊ नये म्हणून ती बोलत नाही तुमच्याशी त्या वेळेत, असं ती ज्याला आई बोलली. माझ्या मिस्टरांनी समजून घेतलं.
पण माझी सासू ज्या होत्या त्या समजेनात, म्हणजे त्यांना समजेना हे काय, मग हिला सांगायला काय झालेलं, हिला काय तोंड नव्हतं का, अशा गोष्टी व्हायला लागल्या म्हणतात त्या. अशा गोष्टी व्हायला लागल्या. मग तरीसुद्धा माझे मिस्टर म्हटले मी तिला घेऊन येतो आणि ते मला न्यायला आले. त्याच्यानंतर माझे मिस्टर म्हटले तुला किती तास लागतात तुला ते करायला वगैरे. तर मी म्हटलं मला जवळजवळ 1.25 तास 1.5 तास लागतोय. तर त्यांनी म्हटले तिला वेळ देत चला, ते त्या वेळेत तिचं ती करू दे. आणि त्याच्यानंतर मग मला घरी म्हणजे करायला परमिशन मिळाली. अजूनही म्हणतात त्या मला सांगलीमध्ये येऊन मंदिरमध्ये येऊन दर्शन घेता आलेलं नाही. म्हणजे ही खरंच म्हणजे कुठले हे तरी आपण म्हणतोय ना की काहीतरी म्हणतोय आपण भोग वगैरेच म्हटले पाहिजेत ह्या गोष्टींना, की इतके वर्ष एखादी जर लेडीज करत असेल आणि तिला मंदिरमध्ये येता येत नसेल इच्छा असून, तर आईंनी पण खूप जास्तच परीक्षा घेतलेली आहे असं वाटते मला. तर त्या म्हणत होत्या मला खूप इच्छा होते की हे करायचं, पण नाही होत म्हणतात, तो योगच नाही आलेला अजूनपर्यंत. तर त्या म्हणतात खरं मला ही गोष्ट झाली की घरी मला एक वेळ दिली गेली, त्या वेळेत मला म्हणजे कोणी खरंच परत नाही त्रास दिला की त्या वेळेत करते तर करू दे. आणि मग अधूनमधून सासूबाई येऊन बघायच्या की काय करते नक्की, काय काय म्हणते ही. मग मी मोठ्या मोठ्या मोठ्यानं भजनं म्हणायची. ती भजनं आहेत हे कळल्यानंतर त्यांनी कधी आक्षेप घेतला नाही. आणि मी भजन करायची, माझ्याकडं आईंची जी पुस्तकं आहेत ती पुस्तकं वाचन करायची मध्ये भजनाच्या वेळेत, जसं मंदिरात असते तसं. आणि त्याच्या आधी मंदिरात ज्याप्रमाणेच 5 मिनटं आधी नामस्मरण करतात त्याप्रमाणे मी नामस्मरण करते. आणि संध्याकाळी आता मिस्टरांना माहिती असल्यामुळं मी संध्याकाळी पण नामस्मरण करते, एक 10 ते 15 मिनटांनी झोपून जाते. पण ह्या गोष्टींचा माझ्या संसारिक जीवनावर खूप मोठा परिणाम झाला असं ते म्हणतात. ज्यावेळेला माझ्या अशा पद्धतीनं सेवा घरात चालू झाली त्यावेळेला एक पॉझिटिव्ह एनर्जी सगळ्यांना जाणवायला लागली. जी जाणवायला लागली ह्या गोष्टीमुळं सासूबाई जास्त मला ती गोष्ट त्यांनी कधी केली नाही, पण ती गोष्ट त्यांनी करायला परमिशन दिली. का तर त्यांना ते जाणीव व्हायला लागली की घरात एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार व्हायला लागलेलं आहे. जे घरात सासरे माझे कायम चिडचिड करायचे, दीर आणि सासरे हे स्वभावानं फार चिडचिडे होते, तर ते जे चिडचिड करायचे ती त्यांची चिडचिड कमी व्हायला लागली. एक 3-4 महिने गेल्यानंतर त्यांना जाणीव व्हायला लागली ह्या गोष्टीची की ह्यांच्या स्वभावात फरक व्हायला लागलेला आहे. दिरांचं बरेच वर्ष लग्न ठरत नव्हतं, का तर माझे मिस्टर लहान होते म्हणले, आमचं लग्न झालं का तर त्यांचं लग्न ठरत नव्हतं, म्हणून शेवटी नाईलाजानं आमचं लग्न केलेलं, म्हणजे छोट्या मुलाबरोबर त्यांचं लग्न होत नव्हतं. तर मी एकदा असंच बोलले माझ्या सासूबाईंना की भाऊजींचं लग्न ठरत नाही आहे, तर आई आणि त्याच्यासाठी एक जपमाळ मी करू का जास्तीची? तर सासूबाई म्हटल्या तसं होतं आहे, तसं काय केल्यानंतर. तर मी म्हटलं मला काय माहिती नाही, पण मी असं आईंना बोलून करेन, केलं तर काय हरकत आहे, तेवढंच म्हणजे जर झाली ही गोष्ट तर चांगलंच आहे. तर सासूबाई म्हटल्या आता एवढे वर्ष झालं ठरत नाही आहे, आता काय करणार असशील तर. तर मी एक जपमाळ करायला लागले म्हटल्या दिरांसाठी की आई आणि त्यांचं लवकरात लवकर लग्न ठरू दे. हे जपमाळ मी जवळजवळ म्हटल्या 10-11 महिने करत होते. 11वा महिना संपत आल्यानंतर म्हणजे 12वा महिना सुरू झाल्यानंतर त्यांना जे स्थळ आलं, ह्याच्या आधी माझ्या दिरांना जवळजवळ म्हणतात त्या 45-50 मुली बघितलेल्या होत्या, तरी त्यांचं लग्न ठरत नव्हतं. आणि 10-11 महिने मी जपमाळ करत होते आणि त्याच्यानंतर जी मुलगी आली, ते जे स्थळ आलं ती मुलगी त्यांना पण पसंत पडली, मुलगी ह्यांना पण पसंत पडली आणि त्यांना पण मुलगा पसंत पडला. माझे दीर पण चांगलं जॉब करतात म्हणतात त्या, पण त्यांचं ठरत नव्हतं आणि ते लग्न जुळून आलं. आणि ह्या गोष्टीवरून सासूबाईंना म्हणजे चांगलं वाटलं आणि त्यामुळे मग त्यांनी हे केलं म्हणलं, मला सपोर्ट करायला सुरुवात केली त्या गोष्टींसाठी की आईंचं हे कर, पण तरीसुद्धा की बाहेर नाही, मग घरातल्या घरातच काही असेल तर करायचं, म्हणजे बाहेर नाही जायचं, ही जी आहे. पण मला त्या गोष्टींचा कधी त्रास झाला नाही म्हणतात, का तर मला तेवढं जास्त काय त्या गोष्टींचं वाटत नव्हतं. त्याच्यानंतर मला ज्या वेळेला प्रेग्नन्सीसाठी प्रॉब्लेम आले, त्याच्यानंतर माझ्यासोबतच माझ्या जावेलासुद्धा प्रेग्नन्सीसाठी प्रॉब्लेम आले. त्यावेळेला त्या म्हणतात आम्ही म्हणजे पूर्ण घरादारानं, हां त्यावेळेला मात्र, पण ही गोष्ट मला आजही खटकत्या म्हणतात की त्यावेळेलाच त्यांनी केलं, परत ते कुणीही काही केलं नाही, आईंचं पण केलं नाही. पण माझी म्हणजे आईंची कृपा की त्याचा प्रभाव काय माझ्या मुलांवर कधी अजूनपर्यंत पडला नाही किंवा जावेच्या मुलांवर पडला नाही म्हणतात त्या. म्हणजे ज्या वेळेला ते प्रॉब्लेम आम्हाला दोघींना पण होत होता म्हटल्या त्या प्रेग्नेन्सीसाठी, तर त्यावेळेला मी असं बोलले की आपण घरातल्या सगळ्यांनी एक एक माळ जप केला तर काहीतरी तर प्रॉब्लेम असला तर सॉल्व्ह होईल, जसा त्यांच्या लग्नाच्या वेळेला येत होता तसा.
ठीक आहे म्हटलं. आणि सासूबाईंना विश्वास बसलेला, त्यामुळं त्यांनी दोघा मुलांना कन्व्हिन्स केलं. माझे दीर पण एक माळ जप करायचे त्यावेळेला म्हणतात त्या. माझ्या जाऊबाई पण जप करायच्या एक माळ ओम नमः शिवाय. त्याच्यानंतर माझे मिस्टर, मी तर नेहमीच करत होते, माझ्या सासूबाई करायच्या, सासरे करायचे, सगळं पूर्ण घर एक एक माळ जप करायचं म्हणलं. आणि माझ्या सासूबाई तर दिवसभर इकडून तिकडून इकडून तिकडून येता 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 जाता ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय, आणि लवकर म्हणजे नातवंडांची तोंडं दिसू देत. हा म्हणजे खूप त्यांनी त्यावेळेला हे केलं आणि मला खूप भारी वाटायचं म्हणतात. ती म्हणजे हे खरं तर खूप वाईट गोष्ट आहे की आता कोणच करत नाही म्हणतात, पण मी पूर्ण अगदी ह्यांना हे करते की आई ह्यांना सद्बुद्धी द्या आणि येऊ देत मार्गात, पण अजून तरी आलेले नाही आहेत म्हणतात ताई. आणि सगळे म्हणजे मला करायला कुणी अडवत नाही, बाकी काही प्रॉब्लेम नाही, पण जे माझ्या सासूबाई दिवस आणि रात्र घोकत होत्या की नातवंड होऊ देत, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय, सगळीकडे फिरत म्हणत राहायच्या ओम नमः शिवाय. आणि त्यानंतर बदलल्या, आमची मुलं झाली, माझ्या जावेला तर जुळी झाली म्हणतात त्या. आणि ती म्हणजे मुली झाल्या दोन तिला, मला मुलगा झाला, त्याच्यानंतर एक मुलगी झाली. तर हे सगळं 4 मुलं झाली, 2-2 मुलं झाल्या त्यांना, एकदमच 2 मुली झाल्या आणि मला मुलगा झाला पहिला. आणि मग माझ्या सासूबाईंनी बंदच करून टाकलं म्हणलं. आणि मला खूप भीती वाटायची म्हणला, हे असं ही लोकं आहेत की म्हणजे काम भागलं काय आपण काय म्हणतोय ते, गरज सरून वैद्य मरो, अशा प्रकारे हे लोकं वागतात. आणि कधीतरी ह्याचा परिणाम आपल्या मुलांना किंवा आपल्या संसारावर काहीतरी भोगायला लागू नये. आणि आजपर्यंत तो काही भोगायला लागलेला नाही, का तर मी आईंवर खूप जास्त, का तर ही सगळी जबाबदारी परत माझ्यावर आली, त्या सगळ्यांच्या मिळून मला मी करते म्हणल्या. म्हणजे त्यांनी जे माळ करत होते, सासूबाईंची एक माळ, माझी एक माळ, त्यांची एक माळ, ह्यांची एक माळ, असं सगळ्यांच्या मिळून मी करते म्हणल्या. जाऊबाईची त्यांसुद्धा मी करते, का तर आपल्या घरावर काहीतरी हे होऊ नये, ह्यांनी जे चुका केल्या त्या मुलांना कुठंतरी येऊ नयेत म्हणून. मुलं खूप चांगली झाली म्हणतात, खूप सगळ्या गोष्टी मनासारख्या झाल्या, खूप चांगल्या पद्धतीनं शिकतायत. आम्हाला जेवढी बंधनं घातली तेवढी मुलांना नाही आहेत, ह्या गोष्टींचा आनंद आहे. बाकी कुठल्या गोष्टींची कमतरता केली किंवा बाकी कुठल्या गोष्टींमध्ये आम्हाला खूप हिडीस-फिडीस केलं किंवा बाकी कुठल्या गोष्टींमध्ये खूप त्रास दिला आहे, खूप सासूरवास केला, असं काही नाही आहे म्हणतात. आहे त्यात मी खूप समाधानी आहे. आईंची सेवा करायला मिळाली ह्या गोष्टींचा आनंद आहे. ज्या खेडेगावात जी बंधनं असतात ती पाळावी लागतात म्हणत होत्या ताई. पण बाकी जे सेवेमध्ये जो जो प्रॉब्लेम येत होता तो सॉल्व्ह झाला, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आई ह्या सगळ्यातून पण अजून पण ह्याच्यानंतर खूप चांगल्या रीतीनं बाहेर काढणार, ह्यात कुठलीच मला शंका नाही आहे. ह्याचा पूर्ण विश्वास आहे म्हणतात त्या. आणि ह्या विश्वासावरच म्हणतात हे घर उभं आहे. मला आजपर्यंत कधी कुणी म्हणजे सेवेसाठी कधी कुणी बंधन केलं नाही. बरं, मी माझी एखाद्या वेळेस सेवा चुकली किंवा काय हे झालं तर मला दुसरा व्यवस्थित वेळ देतात की बाई तुझं कर ते जे काय आहे ते. हे ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे. आणि मुलं खूप चांगली झाली, संसार सुखाचा आहे, बाकी कुठल्या गोष्टीचं टेन्शन नाही आहे. एक खंत आहे की जी मंदिरात जाऊन सेवा करा ती खूप उच्च कोटीची सेवा असते आणि ती मिळत नाही आहे, ह्या गोष्टीची एक खंत आहे. पण माझी मुलं मोठी झाली की मला घेऊन जातील <laughs> असं त्यांची आशा आहे. आणि लवकरात लवकर आई मंदिरात बोलवून त्यांच्याकडून सेवा करून घेऊ देत, ही आईंच्या चरणी प्रार्थना. तर नवीन वर्षाच्या परत एकदा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. आणि अनुभव आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.